जालना जिल्ह्यात व राज्यात मातंग समाजावर वाढता अन्याय नेताजी सुभाषचंद्र बोस सामाजिक संघटनेचे अध्यक्ष रतन लांडगे आक्रमक पोलीस यंत्रणा व सरकार काय करत आहे जालना जिल्ह्यातील व संपूर्ण राज्यात मागील काही दिवसापासून अन्याय त्यांच्यात वाढली आहे कित्येक जणांना आपला जीव गमवावा लागलाय त्यामुळे संपूर्ण राज्यातील समाज भयभीत झाला असून पोलीस यंत्रणा व सरकार फक्त बघ्याची भूमिका घेत आहेत आणखी किती मुडदे तुम्ही आमच्या समाज बांधवांशी पाळणार आहात असा प्रश्न उपस्थित करत नेताजी सुभाषचंद्र बोस या सामाजिक संघटनेचे अध्यक्ष रतन लांडगे यांनी सरकार व पोलिस यंत्रणेच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आमच्या समाज बांधवांना न्याय द्या अशी सार्थ हाक आज जालना येथे झालेल्या मोर्चात सरकारला दिली सरकारने तात्काळ आमच्या समाज बांधवांसाठी योग्य ती दखल घेऊन न्याय द्यावा अन्यथा आपल्याच तरुणांनी आता सरकार व पोलिस यंत्रणेवर अवलंबून न राहता लाठ्या काट्या घेऊन आपल्या समाजाचे व स्वतःचे रक्षण करण्यासाठी सज्ज व्हावे अशी मागणी सुद्धा यावेळी त्यांनी समाज बांधवांना केली आहे सर मी नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेचा संस्थापक अध्यक्ष रतन आसन लांडगे आज आक्रोश मोर्चा आहे नूतन वसाद म्हणजे विकास लोंढे याला बेरहिमनी चार पाच गुंड्यांनी बेरहिमनी एकशे वीस वार माणूस मारलेले आहे आणि बेदम मारून सी त्याचा खून केला आहे आता प्रत्येक मातंग समाजाला वेगवेगळ्या जातीचे कोणती बी लोक फक्त मातंग समाजालाच बेरेमनी मारून सेनी त्याच्यामुळे अन्य अत्याचार करते यासाठी आज सगळ्या मातंग समाजाने आम्ही आज मोर्चाचं नियोजन ठेवलं आहे आणि आज हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पासून तर कलेक्टर ऑफिस लोक आमचा मोर्चा आहे आणि ह्या मोर्चामध्ये आमची मागणी अशी आहे की आज ही प्रशासन पोलीस आज ही शासन आज हाता हात धरून बसलेली आहे आणि जे लोक गोर अन्याय करते त्या लोकांना ती सपोर्ट करते त्यांना फक्त काही दिवसाची शिक्षा करतील त्यांना जेल म्हणून रिया करतील असं जर पर्ग घडलं तर आज महातग समाज आमचा वंचित झाला आहे आज महातग समाजामधले जे तरुण मुलं आहेत त्या तरुण मुलाला मी आवाहन करतो की आज आपल्याला हातामध्ये काठी घ्यायचा आज वेळ आला आहे आणि आज, आज तर सगळे तरुण मुलांनी आवाहन करीन की माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या आणि त्या कॉन्टॅक्ट नंबरवर आपण एक ग्रुप तयार करा आणि जिथं होत असेल शासनाला कळवा आणि शासनाने जर दखल नाही घेतली तर त्यांचे हातपाय तोडायची अशी ताकद ठेवा असे महात समाजाने बांगड्या भरून बसून ठेवू नका आणि लाखोच्या संख्येने मोर्चा काढा आज तुम्हाला लोकांना मार लागले तर आज तुम्हाला काहीतरी काळजी नाही आज तुम्ही मुठ्ठीभर लोक जमा व्हावं हो लागले माझी इच्छा आहे की पुरे महाराष्ट्रभर लोकांनी भरपूर समर्थन द्यावा आणि हे विकास लोंडेला महाराजांना फासरी शिक्षा व्हावा आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र मध्ये महातग समाजाला अन्याय करते त्यांना रस्त्यावर भोंगळ नांगळ करून दिंडी काढावा त्यांच्या तोंडाला काळ लावा नाशिक मध्ये आ.. कायद्याचा किल्ला असा नाशिक जिल्हा आहे तसं जालन्यामध्ये जालना जालना जिल्हा कायद्याचा किल्ला करण्यामध्ये यावा पोलिसांनी नि शासनाने डोळे उघडावा त्या आज मातांग समाजावर मोठ्या प्रकारे अन्याय होतो आज आम्ही वैतागून आज आमच्या हातामध्ये आम्ही काठी घेऊन आज आमच्या तरुण मुला जमा करून आमच्या मातांगचे आमच्या आई बहिणीच आमच्या मुलाच आमचं संरक्षण करण्यासाठी आम्हाला वैतागून हातामध्ये काठी घेणं आम्हाला मजबूर्ण होऊन लागेल म्हणून शासनाला विनंती करतो की तात्काळ तातक्या ह्या गुंड्या गर्द्याला या लोकांना असं नंग करून भोंगळ करून गाड्या बसून त्यांची वरात काढा आणि त्यांना मार मारा करला फाशीची शिक्षा द्यावा आणि फाशी शिक्षा त्या लोकांना कमीच आहे त्याला तडफू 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 मारावा कारण की एक गरिबाच्या व्यक्तीला ते जीव मारते आज त्यांच्या घरचे लोक वनवासी वनवाशी झाले आज काम करून त्याला नाही त्या कोणीवर राह होते आज ही दुखाची गोष्ट आहे आज मनामध्ये आमच्या इतका राग आहे पण आज आम्ही शासनाच्या बंधन मंडळी बांधलेलो आहे पण शासन जर आम्हाला सहकार्य करत नसेल तर कायदा आम्हाला हातामध्ये घेणं लागल हे तात्काळ तात्काळ मी शासनाला सांगतो की डोळे झाकून बसू नका मातांग समाजाला सांगतो की तरुण मुलं सगळे तरी आपल्या हातामध्ये उतरा आणि आपल्या सगळं अन्याय झाला तर आपण त्यांना आपल्या मांगाचा टफळ काय मातांगाच ती खाई वाजून दाखवा माझी इतकी इच्छा आहे मी तुम्हाला सपोर्ट करीन मी रतन आसाम लांडगे घे माझा मला मी तुम्हाला सपोर्ट करीन आज आमचा हो मोर्चा आहे जिल्हा अधिकाऱ्यावर आज आम्ही त्यांना निवेदन देणार आहे आणि तात्काळ तात्काळ हे भरपाईचा करून श्री द्यावा लागल आणि सात आम्हाला भरपाई करून द्यावा कथोर की आज आमचा ते अनाथ मुलगा आज मेला आहे त्या मायाबाला कुणी जगीवणार नाही म्हणून मानधान देऊन त्यांना सहकार्य करावा आणि कठोर कठोर कारवाई करावा ही माझी मागणी आहे